का का समीकरणामध्ये आता मनसे सुद्धा येईल जर युती झाली तर?
पहिला प्रश्न जो तुमचा आहे, त्यांनी जे बोललं नवनाथने आणि आपले अं, त्या Shiv sena जे बोलतात की मी मूळ Shiv sena ते आहेत, सायना एनसी, त्यांना मी सांगू इच्छितो, तुम्ही पाकिस्तानचे झेंडे कोणत्या रॅलीमध्ये किंवा कोणत्या प्रभात फेरीमध्ये, कोणत्या शिवसेनेच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही बघितलेले आहेत?
बरं, हारूनजी, मी तुम्हाला दोन क्षण थांबवते.
पहिला एक प्रश्न तसा आहे, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्यायलाच पाहिजे.
आपल्यासोबत मनसेचे नेते बाळा नांदगावकर सध्या फोनवरनं आहेत, ते काही वेळासाठीच आपल्यासोबत आज या कार्यक्रमात असणार आहेत.
पाकिस्तानचे झेंडे तुम्ही
फोनवरनं ते आपल्या सोबत आहेत आता. बाळा नांदगावकरजी, आपलं स्वागत आहे. आणि एकंदरीतच एक प्रश्न असा आहे की युतीची घोषणा कधी होणार आहे, ती अजून का नाही झाली आणि या संदर्भामध्ये मनसेच्या नेत्यांचं काय म्हणणं आहे, मौन का बाळगलं जात आहे, कमी भाष्य का केलं जात आहे?
नाही, पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, मला तुमच्या शो मध्ये यायला नक्की आवडलं असतं, पण माझ्या काही मीटिंग लागोपाठ लागलेल्या असल्यामुळे मला येता आलं नाही, त्याबद्दल मला माफ करा आणि माझे सहकारी तिथे बसले त्यांची मी माफी मागतो. राहिला प्रश्न तुमचा, विषय असा आहे की एकंदरीत दोन बंधू एकमेकांना भेटतायत, बोलतायत, त्या दोघांमध्ये जो संवाद होतो तो कधी आम्ही असलो तर आम्हाला कळतो, आम्ही नसलो तर आम्हाला कळत नाही. एकंदरीत जर पाहता असं दिसतंय की दोघांच्या दोन बंधूंमधलं एकंदरीत विश्वास एकमेकांमध्ये निर्माण झालेले आहेत, मनं जुळायला लागलेली आहेत. परंतु निवडणुकांचा अजून अजून काही तसं निवडणुकांचा चालू आहे, पण नक्की काय दिसत नाही परिस्थिती काय आहे ती.
पण Sanjay raut यांनी बात बहुत दूर तक जा चुकी है असं आज विधान केलंय आज.
आणि त्याच्यामुळे नाही, ठीक आहे ना. बघा, Sanjay raut हे आता Shiv sena पक्षाच्या वतीने सिनियर लीडर म्हणून त्यांचं बोलतायत, आमच्या पक्षाच्या वतीने मी नेहमी बोलत असतो, परंतु जोपर्यंत कुठलाही विषय हा कुठल्या तरी एखाद्या पॉइंटला येऊन थांबत नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं उचित नाही, अशा प्रकारची भावना आहे. आणि आमच्या नेते मंडळींमध्ये काही दुमत नाहीये त्या विषयावरती. शेवटी कसं आहे की साहेब निर्णय घेतील त्यालाच आमची सगळ्यांची मान्यता असणार आहे. आणि मी जर तुम्हाला माहिती आहे, पहिल्या दिवसापासून मी तर त्या विषयाला अत्यंत पॉझिटिव्ह घेऊन गेलेला माणूस आहे, त्याच्यामुळे माझ्या मनामध्ये काय भावना आहे त्या मला सांगायची आवश्यकता नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. आपण Bala nandgaonkar हम्म
मी मगाशी सकाळी तेच म्हणालो, जर झालं तर मलाही आनंद वाटेल. मी ऑलरेडी बोललो, परंतु एखादी गोष्ट अजून पक्षप्रमुखांकडून तो निर्णयाबाबतीमध्ये आमच्याशी चर्चा झालेली नाही.
खरंय,
ज्यावेळेला चर्चा होईल त्यावेळेला निश्चितपणे आम्ही बोलू.
बरोबर आहे. परंतु त्याबरोबर आता तुम्ही म्हणताय की सकारात्मक युतीसाठी दोन्ही बाजू हे स्पष्ट आहे, अगदी मनसेकडनं पण आणि तुमच्याकडनं सुद्धा नेत्यांच्या बाबतीत ही सकारात्मकता आहे. मग Mahavikas aghadi च्या सोबत जाण्याचा सुद्धा त्यामागे मानस असेल का, याबद्दल तुम्ही काय सांगाल, का ही दोन पक्षांची युती असेल?
नाही, या विषयावरती अजून या विषयावरती कुठलीही चर्चा नाही. काय करायचं काय नाही करायचं त्या विषयावरती काही चर्चा झालेली नाही. काय ज्यावेळेला चर्चा त्या विषयावरती येईल त्यावेळेला निश्चितपणे आमचं तुम्हाला त्या विषयातलं निवेदन मिळेल.
बाळा नांदगावकरजी, मी तुम्हाला विनंती करते आपण कृपया दूरध्वनीवरनं आमच्या सोबत राहावं या चर्चेदरम्यान. मी.